नमस्कार मित्रांनो, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला नागपंचमीच्या विषयी बाळूमामांचे विचार मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, बाळूमामांनी सांगितलेले नागपंचमीचे उपाय मी या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे मित्रांनो. तर ते सर्वांनी ऐकावे, मनापासून ऐकावे मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो, माझा खरोखरचा अनुभव थक्क करणारे परिणाम. मित्रांनो, नागपंचमी हा सण, हा दिवस भारतातील संस्कृतीचा अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र दिवस मानला जात आहे मित्रांनो. तसेच या दिवशी फक्त साप आणि नाग पूजेला मर्यादित नसून, पूजेच्या मर्यादित नसून आपल्या जीवनातील नकारात्मक राग, मत्सरे आणि अडथळे, अपयशे दूर करून नव्याने सकारात्मक गोष्टीचे स्वागत करण्याचा दिवस आहे मित्रांनो. तसेच मामा सांगतात, श्रद्धा आणि निसर्गाचा आदर या दोन गोष्टी ज्या जीवनात असतात त्याचं नशीब नेहमी तेजाळतं मित्रांनो. त्याचं नशीब चांगलं असतं. त्यांच्या पाठीवर बाळूमामांचा हात असतो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोला मित्रांनो. तसेच बंधू आणि भगिनींनो, नागपंचमी म्हणजे श्रद्धा आणि आदर करण्याचा उत्सव आणि सण आहे मित्रांनो. आपल्याला लहानपणापासून नागपंचमी म्हणजे सापांची पूजा करायची असते असं शिकवलं असतं, असं शिकवलं असायचं. पण त्यामागचा खोल अर्थ बाळूमामा आपल्याला सविस्तर समजावून सांगतात. मामा म्हणतात, नाग म्हणजे फक्त प्राणी नाही, तर तो पृथ्वी तलावावरील शक्ती, गुप्त ऊर्जा आणि जीवनातील संतुलनाचं प्रतीक आहे, असं बाळूमामा सांगतात मित्रांनो. नागपंचमी म्हणजे आपल्या मनातील विषारी विचार, राग, भीती, कटुता, तत्सर यांना लांब ठेवून स्वतःचं अंतःकरण स्वच्छ करण्याची संधी आहे मित्रांनो. हे सर्वांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे आजच्या काळात. ठीक आहे. तर श्री सद्गुरू संत बाळूमामा बोलतात, नागपंचमी हा दिवस जीवनात नवीन सुरुवात करणारा आहे. मित्रांनो, जर हा दिवस श्रद्धेने आणि चांगल्या मनाने साजरा केला तर आयुष्यात अनेक चांगले चमत्कार घडतील. तसेच मामा कायम सांगत असतात मित्रांनो, की मामा सांगत असतात की नागपंचमी निसर्गाच्या पूजेचा दिवस आहे.
मित्रांनो, अंधश्रद्धेला बळी पडणारे लोक समजतात की नागपंचमी केल्यामुळे काहीतरी असं घडतं, तसं घडतं. पण मित्रांनो, आपले बाळूमामा श्री सद्गुरू संत बाळूमामा सांगतात की नागपंचमी हा निसर्गाच्या पूजेचा दिवस आहे. साप मित्रांनो जमिनीत राहतो, तो जमिनीचं रक्षण करत असतो. नागपंचमीच्या या सणादिवशी आपण माती आणि झाडं, प्राणी या निसर्गाच्या घटकांना धन्यवाद देतो. मित्रांनो, त्यांच्या नागाच्या पूजेच्या मार्फत आपण निसर्गाच्या घटकांना धन्यवाद देतो, निसर्गाला आभारी मानतो, कारण निसर्गामुळेच हे जीवनसृष्टी आहे. देव संत सुद्धा ह्या निसर्गामुळेच आहेत मित्रांनो. आणि बाळूमामा सांगतात मित्रांनो, निसर्गासोबत आपण एकत्र झालो की जीवनातला अंधार नाहीसा होतो. मित्रांनो, निसर्गासोबत आपण एकत्र झालो की जीवनातला अंधार नाहीसा होतो आणि आनंदाचा नवा प्रवास सुरू होतो. मामा म्हणतात, या नागपंचमीच्या सणाच्या दिवशी लवकर उठून आंघोळ करावी. आपल्या शरीराची आणि मनाची स्वच्छता ही खरी देवाची पूजा आहे. मित्रांनो, नंतर बाळूमामा म्हणतात नंतर घर देवाच्या घरात सुगंधी अगरबत्ती धूप लावा आणि दिवा लावून देवघरात उजेड करा. मित्रांनो, देवघर प्रकाशमय करा असं आपले बाळूमामा सांगतात. बाळूमामाच्या नावानं चांग भलं मित्रांनो, श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बाळूमामाचं नाव घेत बोला, आजचा दिवस सगळा तुमच्या चरणावर ठेवतो. मित्रांनो, बाळूमामांचं नाव घेत प्रत्येक शब्दाशब्दात नाव घ्या आणि त्या दिवशी बोला, आजचा दिवस मामा तुमच्या आम्ही चरणावर ठेवतो, माझ्या जीवनामध्ये नवीन प्रकाश पडू दे अशी प्रार्थना मामांकडे करा. मित्रांनो, हा नागपंचमीचा दिवस मनापासून आणि शुद्धतेने आणि शुद्ध मनाने सुरू झाला पाहिजे असे बाळूमामांचे विचार होते त्या काळामध्ये. ठीक आहे मित्रांनो, बाळूमामा सांगतात घराच्या वेशीवर हळद कुंकवाचा शिंपडण करा, म्हणजे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मदत होते. मित्रांनो, हळद म्हणजे आरोग्य आणि कुंकू म्हणजे आनंद.
तसेच मामा म्हणतात, या दिवशी घराच्या दरवाजाच्या पुढे म्हणजेच दरवाजाला तोरण लावून पूजा करा. तोरण लावून पूजा केली की नकारात्मक गोष्टी घरामध्ये येणार नाहीत असे बाळूमामा सांगतात. ठीक आहे. तर आणि नंतर मामा सांगतात की या दिवशी मातीपासून नागांची प्रतिमा करणं अत्यंत पवित्र मानलं जात होतं. नागांचं प्रतिमा हे आपल्या जमिनीचे प्रतीक आहे मित्रांनो. मित्रांनो, मामांचे विचार काय सांगतात तर नागाचं प्रतिम हे आपल्या जमिनीचे प्रतीक आहे. त्याला हळद कुंकू फुले अर्पण केल्याने, नमस्कार केल्यावर निसर्गाची कृपा आशीर्वाद आपल्यावर राहतो मित्रांनो. निसर्गाचा आशीर्वाद आपल्यावर राहतो. मित्रांनो, बाळूमामा म्हणतात मातीचा नाग म्हणजे निसर्गातील शक्तीला वंदन करणं आहे. मित्रांनो, मातीचा नाग बनवणं म्हणजे निसर्गातील शक्तीला वंदन करणं हे आहे. मित्रांनो मित्रांनो मित्रांनो, सर्वांनी बाळूमामाची मनापासून भक्ती करा, बाळूमामाची मनापासून पूजा करा. तसेच मित्रांनो, मातीचा नाग बनवल्याने त्याने निसर्गाचं आभार मानलं, त्याचं जीवन नेहमी समृद्ध होत असतं. बाळूमामा स्पष्ट सांगतात, सापाला प्रत्यक्ष दूध देण्याची गरज नसते. म्हणजे मामा सांगतात की सापाला दूध देऊ नका, त्यापेक्षा तुम्ही झाडाच्या मुळाला दूध ओता, झाडाच्या मुळात दूध ओता. हा मित्रांनो निसर्गातील संतुलनाला मान देण्याचा मार्ग आहे. बाळूमामा बोलतात, प्रकृती म्हणजे देव, झाडे, नद्या, पर्वत यांना धन्यवाद. मित्रांनो, मामा बोलतात प्रकृती म्हणजे देव, झाडे, पर्वत यांना धन्यवाद दिले की देव आपल्यावर कृपा करतो. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावाने चांगलं. मित्रांनो, हे होते बाळूमामांचे नागपंचमीच्या दिवशीचे उपाय. सर्वांनी पाळा, सर्वांनी मामाची पूजा करा. मामांनी सांगितल्याप्रमाणे बाळूमामाचे सर्व नागपंचमीचे अटी जे सांगितलेले आहेत त्या सगळ्या पद्धतीने मामांच्या नागपंचमी साजरी करा. ठीक आहे. तर दूध नागाला पाजू नका, तर दूध आपल्या झाडांच्या मुळामध्ये ओता. हे निसर्गातील संतुलनाला मान देण्याचा मार्ग आहे असे बाळूमामांचे मत आहेत. मित्रांनो, मी सांगत नाही, आपले बाळूमामा सांगतात, बाळूमामांचे विचार आहेत.
ठीक आहे. तर मित्रांनो, असेच बाळूमामांचे विचार, बाळूमामांचे जे काय असतील ते चमत्कार, बाळूमामांचे पारायण, बाळूमामांचे कीर्तन जे तुम्हाला सर्वात आधी सर्वात पहिल्यांदा पाहिजे असतील तर जो कोणी माझ्या चॅनलवर बाळूमामाचे भक्त नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करावे. सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पुढच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीचे मी विचार तुम्हाला सांगणार. ठीक आहे. तर चला, चांग भलं, चांग भलं, चांग भलं. श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं.